किती वेळ लागल?
तरी 10 मिनिट लागते.
बरं, आणि पटकन काढायचं नारळ.
काढा काय.
ते हा ती यायची आत नारळ काढायचंय.
हा, चालतं, काढतो काढतो.
अजून काढ की. बापरे. बरं झालं, लई अडकले. हॅलो, मी गावाला आले तात्या. मग आम्ही तुला इकडं शांतकडे आली मी. हा, नाही, शांतकडं डॉली दिलेलं आहे. शांतकडे आले रे. इथं बीडला आले, बीडला.
खाली सोडतात. हे काय आहे ना, असं भर असं ह्याला थोडं मोठं हुक आहे आणि ह्या हुकला अडकून ते सोडतात खाली.
अगं बाई, नारळ कोणी काढायला सांगितलं होतं? नारळ कुणी काढले हो? अयो, नारळ कुणी काढले एवढे?
नारळ कुणी काढले, नारळ कुणी काढले, आता दिसेना तुम्हाला?
हा ना, मग नारळ कुणी काढले? मी तर बाहेर गेलते ना, नारळवाला कोण?
मी काढले. मी म्हणजे मी नाही काढले, एक मुलगा चालला होता.
हा.
मग मी आता तुमच्या पार्लरला आले होते, तुम्ही नव्हता.
हा.
मग त्या पोराला म्हणलं, अरे नारळ तर काढून दे मला, तू बी दोन तीन ने, मग मला बी एक दोन चार टाक खाली.
आता हे काय दोन चार नारळ का? किती मोठे नारळ होते, काढायचेच नव्हते आम्हाला.
असू दे ना, एवढं होते तेवढंच काढले, कशाला निम्म वर ठेवू निम्म खाली, म्हणलं आता सगळंच काढावं.
आपण तुम्ही नारळ सांगितलं कसे काय त्याला काढायला?
मीच काढले हो, मला खायचं होतं ना. मला बघून जीव कसं तर खालीवर व्हायला लागलं नारळ मोठे मोठे बघून.
अहो, नारळ आहेत आमचे, नारळ चांगलेच, पण आम्हाला आता काढायचे नव्हते ना नारळ.
असू द्या ना, मी आता काढून पाणी पिले, खोबरं खाल्ले. आता कुणीतरी खायचंच होतं, कुणीतरी पाणी प्यायचंच होतं.
एवढंच? आपण हे किती मोठे नारळ आहेत आणि याचं पाणी कुठे आहे, खोबरं कुठे आहे, नारळ काढणार कुठे आहे?
अहो, खाल्ले ना सगळं.
खाल्ले एवढे नारळ?
हो, पाणी पिले, नारळ खाल्ले. आता तुमची वाट बघत होती, मला फेशियल करायचंय, तेवढं करा, मला घरी जायचंय.
अहो, पण नारळ काढायला सांगितलं कुणी तुम्हाला? तुम्ही मला विचारायचं ना, नारळ काढायचे आहेत का नाही काढायचे आणि कोणता नारळ?
तुम्ही नव्हता ना विचारायला, तुम्ही नव्हता.
मला फोन करून विचारायचं आता कोणता नारळवाला होता, काय होता, एवढे मोठे नारळ काढले.
रोडनं चालला होता, त्याला बोलवले, ये बाबा तुला विचारपास देते. आणि मला खरंच खूप इच्छा होती भरपूर नारळाची पाणी प्यायची.
अहो, इथे स्टॉल लागलेत ना नारळाचे किती पण.
अहो, तिथं पैसे द्यावं लागतंय, पैसे नाही. मग तिथं पैसे दिले तर फेशियलला कुठलं देऊ पैसे?
फेशियलचं वेगळं आहे, आमच्या नारळाचं वेगळं काम आहे ना. कुणी असं काढेल का? कुणा दुसऱ्याच्या नारळाच्या झाडाचं नारळ काढलं, तुम्हाला काही वाटेना बी?
हे का, पाणी प्यायचंय, नारळ खायचं वस्तू आहे, खायच्या वस्तूला कुणी नाही म्हणत नाही. एक दोन नारळाचं पाणी पिलं म्हणून काय फरक पडला तुम्हाला?
एवढं एक दोन नारळ का, 50-50 नारळ येत नाहीये.
मला नारळाच्या झाडाला बघितलं की इतका आनंद झालं.
म्हणलं आता प्यावंच पाणी.
हो, आणि बरोबर त्या टायमावरच नारळ काढणार आलं तुम्हाला.
आणि तुम्हाला सांगू का, अगदी झाड तुमचं स्वच्छ करून ठेवले.
अहो, स्वच्छ करायचंच नव्हतं.
आता झाड काही वाकत नाही, वाऱ्यानं पडत नाही.
अहो, पडणार असं बी पडणार नसतं. नारळाचं झाड कुठं पडतं का वाऱ्यानं?
अहो, नारळाचं झाड नारळाच्या वजानं झाड पडत असते.
अहो बाई, पण तुम्ही एखाद दुसऱ्या नारळाचं पाणी प्यायचं, मला विचारायचं नारळ काढायचेत का? तुम्ही सरळ धडधडीत एक बी नारळाचं पाणी ठेवलं नाही दिसतंय. सगळं काय दिसायला लागलंय?
लयच पिले का?
लयच हे काय कमी आहे काय?
उभे असं वाटत नाही मला मी लय पिले.
मग अजून किती पाहिजे होतं नारळ?
मला अहो नारळ भरपूर लय आवडते नारळ. मला असं वाटतंय की लय प्याव.
अहो, तुम्ही लय प्यावं म्हणजे एवढं नारळाचं पाणी एकटी बाई कशी पिऊ शकते?
असं वाटतंय काही नारळ लय येते म्हणून.
लय तर काय हो बाई, मला हसावं का रडावं कळा नाही. एवढ्या नारळाचं पाणी मी 15 दिवस पिते ना आमच्या इथं 15 दिवस.
1 2 3 4 5 6 7 8 9 8 9 8 8 नारळ आहेत.
8 9 8 9च्या वरच जाईल ना ते 50 नारळ आहे, 8 9 कुठं?
नाही, 8 लय का लय कमीत कमी 10 नारळ आहे ते. मग 10 नारळाचं पाणी लय झालं का?
कोणत्या शाळेत शिकलात? कोणत्या शाळेत शिकलात तुम्ही? याला 10 म्हणायला लागलात. आणि आले तर आले पार्लरला आले तर सरळ आमच्या झाडाचे नारळ तोडून बसलात, पाणी पिलात, खोबरं खाल्लं.
मी
तुम्हाला काय वाटतंय?
असू द्या ना की माझी इच्छा होती एवढी नारळाची पाणी प्यायची, एवढं नारळ खोबरं खायचं.
अहो इच्छाच इच्छा होती तर तिथं स्टॉलवर विकत भेटतात.
मग असू द्या ना, खाल्ले ना मी आता.
हे मला ना
बर असू द्या, आता खाल्ले, नारळाची कवच ठेवले तुम्हाला, मला फेशियल करा.
कवचाचं हे काय करू मी, याला काय करू?
बघा ना, तुमच्या घरच्यांना विचारा की कवच ठेवून गेले त्यांनी, म्हणावं ह्याचं काय करायचं, हे पण उपयोगीला आहे.
ह्याचा काय उपयोग करू मी?
हो आहे, विचारा घरच्यांना.
आम्ही पोते भरून फेकून देतो ह्याचा उपयोग.
घरी सुनबाई आहे, सुनबाईला विचारा ह्याचा काय उपयोग आहे का, तिनं सांगल तुम्हाला.
उपयोग नारळ. अहो ते पाण्याचा उपयोग आणि खोबऱ्याचा उपयोग माहितीये, ह्याचा उपयोग कुणाला माहितीये?
पण आहे आहे, ह्याचं विचार करून बघा जरा, ह्याचा सुद्धा उपयोग आहे.
मग हे तुम्ही बरं काढले तर काढले, मला ह्याचे नारळाचे पैसे द्या आणि जा. हे नारळ
नारळाचे पैसे?
मग काय फुकट नारळ येते का बाहेर? फुकट नारळ पिलेत का कधी?
अहो मी आले तेव्हा नारळ असं पडले होते.
नारळ काय झाडाला आंब्यात लागलेत का काय ते पडायला, का पेरू लागलेत पडायला?
कुणास ठाऊक. आणि मी बघत बसले, मी म्हणलं नेमकं एवढं पाणी कुणी पेलं असेल.
आता किती पलट मारतो तू? मी पेले न खोबरं खाल्ले न हे केलं ना आता परत.
मी काय सांगते तुम्हाला, 1 किंवा 2 नारळाचं पाणी मी पिले असेल, मी नाही म्हणत नाही.
आणि बाकीचे कोणी पेले मग एवढे?
मग मला ते तर कळत नाही ना.
मग तुम्हीच इथं होता, तुम्हीच काढायला लावलेत ना.
नाही, मी फक्त पार्लरला आले होते, मी येस तर एवढं सगळं गोळा झाला होता. 1-2 नारळाचं पाणी मी पिले नाही म्हणत नाही, पिले नारळ पण खाल्ले.
एक एक नारळ तरी ठेवलंय का नाही मला हे सांगायचं.
1 2 असेल बघा ना हुडकून.
काय हुडकून बघा, हे केलंय कुणी? आता बाहेर गेले तर लोक.
आता मी तुम्हाला हुडकून दिले असते, वाकाव तर पाणी बाहेर येईल ना. मी एवढं आवडीन,
हो ना, जपून ठेवा ना आता ते फुकटचं पाणी जपून ठेवा.
बापरे, मी इतकं आवडीनं पाणी पिले, आता मला ते पाणी वाया घालवायचं नाही.
नाही नाही, जपून एवढं फुकटचं असल्यावर जपूनच ठेवतोय माणूस.
नाही नाही बाबा, मी एवढं पाणी आता इतकं आवडीनं पिले, माझ्या तोंडाची चव जाईल आता.
काय?
बया, काय लोक आहेत बाई. तुम्ही मला पण नारळाचे पैसे द्या.
बर, आता ही नंतर विचार करा, मला घरी जायचंय, मला फेशियल करा.
माझं फेशियल करायची ती बुद्ध हेच नाही राहिली आता, माझ्यात कॅपॅसिटी नाही राहिली. मला या नारळाचं आता घरचे आल्यावर विचारतील एवढं.
का हो राहिलं नाही कॅपॅसिटी? तुम्हाला एवढं मोठं झाड ठेवले तुम्हाला.
अहो, झाड आहे पण नारळ यायला टाइम लागतोय ना.
असू द्या ना, महिन्यात नारळ, महिन्यात नारळ.
तुम्ही परत येताल महिन्यात.
नाही बाबा नाही, आता एक बार करा मला.
नाही करत मी काही. मला या नारळाचं बघू द्या आता काहीतरी, हे घेऊन जा. काय बाई, कुणी येत आहे असंच करताय, कुणी येत आहे असंच करताय. तुम्ही एक तर ना विचारायला पाहिजे होतं, असं येऊन कुणाच्या पण नारळाचे नारळ काढायला नाही पाहिजेत, माहितीये का?
खायच्या वस्तूला कुणी विचारत नसते तेवढं मला माहित आहे.
अहो, खायचे नारळ कुणी विचारत नाही म्हणजे एवढं मोठं नारळ
खायच्या वस्तूला कुणी विचारत नाही ते. नाही विचारत. अहो झाडाला आहे, तुम्ही का बसले तिथे घेऊन?
एक अन दोन असलं नाही विचारत तुम्ही, अख्खं नारळ झाडच आमचं खाली केलं.
जीव राहवलं नाही माझं. कसं झालं माहिती आहे, एक काढलं, पुन्हा दुसरं बी त्याला काढ म्हणलं, तिसरं बी काढ म्हणलं. मी म्हणलं एकदा आहे तेवढं खाली पाड.
हो ना, तवर समाधानच होणार नव्हतं तुमचं.
आत्ता खरं समाधान झालंय.
मग आता एक बी नाही राहिलं, मग समाधान झालं.
हा, एवढी सगळं नारळाचे पाणी पिऊन, एवढं सगळं नारळ खाऊन मला इतकं बरं वाटलं, तुम्हाला काय सांगू.
बरं वाटलं ना आता तुम्ही जा, निघा.
हा, आणि फेशियल करायचंय माझं.
नाही फेशियल बिशियल का नाही, तुम्हाला बरं वाटलं तुम्ही जा.
नाही नाही करा. अहो तुमचं पार्लरचं इतकं नाव मोठं आहे, खराब करून घेऊ नका.
माझ्या पार्लरला नावच नाही आता, मी नाव बी काढून टाकल, तुम्ही निघा बरं.
नाही नाही
एवढं माझं डोकं खराब केलंय तुम्ही नारळ खाऊन. असं जात नका जाऊ कुणाच्या इथं आणि असे नारळाचे हे असे काय काय करत जाऊ.
नाही नाही नाही, मी कुठे गेले तर कशाला हात लावत नसते.
कशाला हात लावत नाही आणि हे काय केलंय?
हां हां, हे काय खाली पडले होते, मी त्याला म्हणलं एक दोन नारळ काढ बाबा, काढून मग एवढं पाणी पिऊ दे मला म्हणलं, म्हणजे मला पाणी आवडते म्हणून मी नारळ काढले.
हा, पडले होते.
मला कसं आवडत नाही कोणाच्या वस्तूला हात लावायला, कोणाच्या वस्तूला मी हात लावत नसते.
हा हा. अ, हे काय केलंय तुम्ही? वस्तू नाही केली तर माझी नुकसान केलं ना माझी तुम्ही.
ही खायचं वस्तू आहे हो. अहो तुम्ही जरा बाई ऐकून घ्या, ही खायचं वस्तू आहे.
अहो, खायची प्यायची दोन्ही वस्तू आहे, नुसती खायची नाही, पाणी प्यायचंय.
मग ही पाणी प्यायचं आहे ना, मग मी लई दिवस झालं पाणी पिले नव्हते म्हणून ती नारळाचं पाणी पिले.
हा ना मग.
मग त्या पोराला म्हणलं अरे खोबरं पण काढून दे तेवढं, मग बाई आल्यावर पैसे देतील तुला.
अन ते कुठं गेलं आणि त्याचे पैसे?
आता द्या ना, ती येतोय माघारी.
आणि त्याचे पैसे पण मी देऊ?
हा, 450 रुपये द्या त्याला.
तर 450 रुपये मी द्यायचे.
हा हो,
हो, मला एक बी नारळ नाही पडलं आणि मी कुठून पैसे देऊ तिला?
असू द्या ना, हुडकून द्या. येईल त्याला आलं की मी म्हणते एखादा नारळ बघ बाबा, त्यात नारळ असलं तर बाईला दे, म्हणजे त्यांचा बी जीव समाधान.
तुम्ही निघा बरं. त्यांचा बी जीव समाधान. एवढं माझ्या नारळाचं नुकसान केलं, एखादा आहे का? आणि नुकसान.
नुकसान म्हणू नका तसं, कुणीतरी ह्याचा वापर केलेत, छान नारळ पाणी पिले तर खोबरं खाल्लंय.
अहो, मी 10 घरी वाटले असते चार चार नारळ, काय सांगायचंय तुम्हाला.
असू द्या ना, 10 घरी वाटण्यापेक्षा मी एकटी खाल्लेलं काय वाईट आहे का? उलट तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे. एवढा झाडाला नारळ वज झालं, ते झाड तुटून पडलं असतं.
अहो, तुमची आणि माझी ओळख ना पाळख, तुम्ही पार्लर मध्ये आलात.
अहो मी तुमच्या नेहमी पार्लरला येते, नेहमी येते.
येते कधी वर्षात एकदा थ्रेडिंग ला येतात आणि आज येऊन एवढं नुकसान.
हो, मग वर्षातून येते ना, वर्षातूनच एकदा पाणी पिले मी, वर्षातून हो एकदाच पाणी पिले वर्षातून.
वर्षातून एकदा पाणी पिलत, मग माझ्यावर काय उपकार केला का तुम्ही एवढं पाणी पिलत?
असू द्या ना, मग किती त्याचा बघा वापर मी केले, तुम्ही काय झाडालाच ठेवून बघत बसला.
काय बघत बसला? आम्हाला काढायचेच होते, 8 दिवसांनी काढायचे होते आम्हाला नारळ.
हां बरं असू द्या, काय सगळे कवच गोळा करून ठेवा, तुमच्या घरात कोण आहे ते त्यांना, मी पुन्हा फिरून येते.
अजिबात येऊ नका तुम्ही इकडं.
हे आता मला बाजूला ठेव, मदत तर करा ना, बाजूला ठेवायला तर मदत करा. हे आता एवढा राडा इथंच ठेवून चाललात.
तुम्हाला सांगू का बाई, आता मदत केली असते मी तुम्हाला. काय बरोबर आहे तुमचं, तुम्ही मदत कर म्हणताय मला, कारण नारळाचं सगळं झाडाची सगळी झाडाची नारळ मी एकटी संपवली, ठीक आहे ना?
एवढं हा.
हा, मान्य आहे, मी केली असते. मला वागता येईना ना आता, कारण की इतकं इतकं खोबरं खाल्ले, इतकं पाणी पिले, तुम्हाला काय सांगू.
हा, नको वाकू बाई, महिनाभर पाणी जपून ठेव. जा तू. हो बरोबर आहे, महिनाभर जपून ठेव पाणी आता.
छान वाटलं हो, अगदी इतकं सुंदर वाटलं.
हो छान वाटलं बाया, एक बी नारळाचं पाणी ठेवलं नाही बाई या बाईनी.
बर बर बर, थांबा थांबा, तुम्हाला त्रास नको, एखादं वाकून बघते येतंय का.
बघा बरं एवढं पाणी
अरे बापरे, नाही हो, पाणी बाहेर येईल ना माझं.
नाही. जा तुम्ही, पाणी अजिबात वाया घालू नका तुम्ही.
हा, जाते जाते आता, काय करते घरी जा.
आमचं हे सगळे नारळ तुम्ही बघा ना पिलात, तुम्हाला मनाला काय वाटायला पाहिजे हो.
असू द्या ना, असू द्या, समाधान वाटून घ्या, कोणीतरी आपल्या नारळाचा वापर केले.
मला एखादं भेटलं असतं तर समाधान वाटलं असतं.
असू द्या ना, आहे हे का सांगू, एखादी देते पण होत नाही हो आता, त्रास होते.
नका देऊ, नका देऊ, पाणी वाया जाईल आमचं, उगाच जा तुम्ही, जा जा.
हो हो, जाते आता, जरा फिरते, म्हणजे पोटातलं सगळं विगरल माझ्या, जरा फिरून येते मी.
हा थोडं थोडं चक्रा मारा, पाणी थोडं जिरल तुमचं, जा.
हो हो हो.
काय बाई, काय बाई आली असेल कुठून, नारळाचं सगळं आमच्या झाडाचं वाटोळं करून गेली बाई ही बाई. आता हे पसारा बी मलाच हे करायला किती डोक्याला ताण असतोय बाई. चांगलं वागावं का नाही जगात हेच कळत नाही. आता हे हे असंच ठेवून गेली ही बाई पसारा, नारळाचं एक बी पाणी ठेवलं नाही मला. आहे का पाणी, एवढं चांगल्या पाण्याचं सगळंच पाणी पिऊन गेली बाई ती बाई. काय करावं, एक बी पाणी काय करावं आता, काहीच नाही ठेवलं बाई ते बाई. जाऊ दे चला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?